श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जर हा किडा तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावरती करणीबाधा झालेली आहे असं समजून जा. बघा, आपल्या आजूबाजूला काही लोक राहत असतात. त्या लोकांना आपलं हसलेलं, बागडलेलं, आपल्या कुटुंबाने एकत्रित राहिलेलं, सुखात राहिलेलं, प्रगती केलेलं कधीच आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे करणीबाधा करतात. आपल्याबद्दल वाईट चिंतात, मांत्रिक, तांत्रिक, काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण येतं. लहान सहान गोष्टींवरून घरामध्ये वादविवाद होऊ लागतात. लहान मुलं किरकिर करतात, रडतात. उद्योग व्यवसायामध्ये देखील आपल्याला फरक पडलेला जाणून येतो. तसेच व्यवसायातून येणारा पैसा त्याची गती मंदावते. पैसा येण्याचे जे स्तोत्र आहेत ते बंद पडू लागतात. बघा, तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा, तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा तुम्हाला जो नफा असतो तो थांबतो आणि तुम्हाला आर्थिक चणचण भासू लागते. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाच्या कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्र राहत असाल तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊन भांडणं होऊ लागतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जाते आणि त्यामुळे तुमचं घर मोकळीस येऊ लागतं. बघा, आता हे सगळं अचानक नाही होत, त्यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु ते संकेत ओळखणं गरजेचं आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की तुमच्या घराण्यावर किंवा लहान मुलांवर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असते. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही घ्यायचे ते प्रत्येक व्यक्तीच्या मनावर अवलंबून आहे. ठेवली तर श्रद्धा असते, नाही तर थोटांड असतो. बघा, जिथे देव आहे तिथे या अशा नकारात्मक गोष्टी ह्या असतातच. मांडलं तर सर्व काही आहे. तर बघा, त्यातील काही संकेत आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर कोणीतरी काहीतरी करणीबाधा केलेली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही सावध व्हा आणि यावर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तो करावा. अगदी ज्या दिवशी तुम्हाला समजेल त्या दिवशी हा उपाय करावा. आता त्यातील सगळ्यात पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे मधमाशी असते किंवा माशी असते, किंवा जी गांधीन माशी आपण म्हणतो ना ती असेल, त्याचप्रमाणे तो मोठा आणि जाडसर असा काळा भोवरा असतो, त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी देखील त्याचा रंग असतो. असा हा दिसणारा काळपट असणारा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्ये नाही तर अंगणामध्ये किंवा अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावली असतील त्याच्यावर तो बसलेला असेल तर लक्षात घ्या की हा भोवरा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही केलं असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असतील, अशा ठिकाणी हा भोवरा बहुतांश वेळा आढळतो. अथवा हा भोवरा तर बागेमध्ये फुलांवर बसलेला असतो किंवा झाडांवर बसलेला असतो. परंतु जर हा भोवरा घरामध्ये असेल तर नक्कीच या घरामध्ये कोणीतरी काहीतरी बाधा केलेली असते किंवा काहीतरी करणी क्रिया झालेली असते. यामुळे हा भोवरा 100% त्या ठिकाणी जातो. कारण हा जो भोवरा आहे तो रानमाळात असतो, मात्र बाधा झालेल्या करणी झालेल्या वस्तूकडे तो आकर्षित होत असतो. त्यामुळेच अशा वेळी सावध व्हा आणि लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल तर झाला नाही ना, किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारामध्ये काय बदल झाला आहे का, किंवा घरामध्ये जी धनसंपत्ती येत होती, पैसे आणण्याचे स्तोत्र होते ते पूर्वीप्रमाणे आहेत का, की इथे स्तोत्र कमी झालेले आहेत, याकडे लक्ष द्या. तर बघा 100% तुमच्या लक्षात येईल की काहीतरी करणी बाधा तुमच्या घरावर झालेली आहे. तर तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकता किंवा त्याच्यापासून होणाऱ्या हानीपासून आपल्या घराला, कुटुंबाला वाचवू शकता. आता यातील पहिला जो संकेत होता तो आपण पाहिला. आता त्यानंतर दुसरा जो आहे जास्वंदीचं झाड आणि जास्वंदीचं फूल. आता बघा प्रत्येकाच्याच बागेमध्ये, घरामध्ये जास्वंदीचं झाड हे असतं, त्याला फुले पण असतात, परंतु जी पांढरी जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. परंतु अशी जास्वंद आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि त्या जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा. तसे व्यवस्थित सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. जर नियमित पाणी देऊन किंवा नियमित सूर्यप्रकाश भेटूनसुद्धा हे झाड जर सुकलं तर समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे. जास्वंदीचे पांढऱ्या रंगाचे फूल असणारे हे जे रोपटे असते ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणीबाधा केलेल्या ठिकाणी किंवा कोणीतरी आपल्यापासून करणीबाधा उत्पन्न करू इच्छित असेल यावेळी हे रोपटे जास्त तग धरू शकत नाही. हे रोपटे लगेच सुकून जातं, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहन होत नाही. त्यानंतरचा तिसरा संकेत आहे, जर एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया किंवा करणीबाधा केलेली असेल, अगदी एखाद्याच्या जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा वेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. जर तुम्ही रोज नियमित पाणी घालूनसुद्धा ती तुळस जर सुकत असेल त्यावेळी तुळस आपल्याला संकेत देते की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केली आहे किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा एखादी तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून चालू झाली आहे आणि आता ती शेवटच्या टप्प्यात आलेली आहे, तेव्हा तुळशी ही संकेत देते की घरावर मोठे संकट येणार आहे. या गोष्टीचा संकेत देत राहते. या तीनपैकी एकही गोष्ट झाली तर अशा वेळी घाबरून न जाता व्हिडिओमध्ये मी जे तुमच्यासोबत तीन उपाय शेअर करणार आहे ते करा. बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कुलदैवत जे आहे त्या कुलदेवीला जाऊन शरण जा, त्यांच्याकडे गाराणे मांडा व सर्व कुशल होण्याची प्रार्थना करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या गुरूंवर श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल सांगा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती आपल्याला स्वतःला करायची आहे. बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळी मोहरी मिळते. बघा, ती पिवळी मोहरी आपल्याला घरी आणायची आहे आणि साधारण एक मूठ किंवा 2 मूठ एवढी पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला भीमसेन कापूर घ्यायचा आहे. जर तुम्हाला भीमसेन कापूर नाही मिळाला तर साधा कापूर घेतला तरी देखील चालतो. त्यानंतर दोन्ही वस्तू समप्रमाणात घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि नंतर एखादं मातीचं भांडं किंवा मोठी पणती घ्यायची आहे आणि ही मोहरी आणि भीमसेन कापूर जाळायचा आहे. जाळल्यानंतर कधी ज्यावेळी तुम्हाला हा काळा भोवरा दिसेल किंवा पांढरं जास्वंदीचं रोपटं सुकलेलं दिसेल त्यावेळी हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती विझवायची आहे, जेणेकरून घरामध्ये धूर होईल आणि हा धूर घरामध्ये सर्वत्र फिरवायचा आहे. त्यामुळे कानाकोपऱ्यात हा धूर पोचला पाहिजे. कारण कोणी काही करणीबाधा केली तर ते नक्कीच कोणाला न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराचा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा धूर पोचवायचा आहे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदी भरलेलं आणि सर्व काही कुशल मंगल आहे असं वाटत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. शक्यतो जे आपल्यावर जळणारे लोक असतात त्या लोकांपासून आपली कपडे, आपले केस, आपली नखे हे कधीच त्यांच्या हाती लागणार नाही असे ठेवत चला. आपल्यावर जळणारे लोक या वस्तूंचा वापर करून आपल्यावर करणीबाधा करत असतात. तर बघा, आजची ही जी मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा.
ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या अशाच छानशा माहितीबरोबर व्हिडिओ सोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.